नमस्कार, मी डॉक्टर नीना फडे मेहता, लहान मुलांचे रक्तविकार व कॅन्सर तज्ज्ञ. सोलापूर इथे स्फूर्ती चाइल्ड क्लिनिकमध्ये माझी OPD आहे आणि सोलापूर cancer hospital, Siddheshwar cancer hospital, span hospital इथे मी कॅन्सरचे पेशंट बघते. तसेच इतर काही अजून हॉस्पिटलमध्ये पेशंट असतील तर ते मला बोलवतात. लहान मुलांचे रक्तविकार आणि कॅन्सर. लहान मुलांचे रक्तविकार म्हणजे ॲनेमिया, ज्याच्यामध्ये iron deficiency anaemia, vitamin B12 deficiency, folic acid deficiency, aplastic anaemia म्हणजे शरीरात रक्तच न बनणे, तसेच ब्लिडिंग डायथेसिस म्हणजे रक्तस्राव होणे, बेसिकली नाकातून रक्तस्राव होणे, तोंडातून रक्तस्राव होणे, गुडघ्यांमध्ये किंवा सांध्यांमध्ये रक्तस्राव म्हणजेच हिमोफिलिया, तसेच प्लेटलेट कमी होणे, वाढणे, रोगप्रतिकारशक्तीचे आजार म्हणजे जन्मतः ज्यांना रोगप्रतिकारशक्तीचे आजार असतात असे आजार आणि रक्ताचे कॅन्सर आणि गाठींचे cancer plus bone marrow transplant च्याबद्दल गायडन्स, या सगळ्या गोष्टी मी सोलापुरात या सगळ्या गोष्टींबद्दल मी सोलापूरमध्ये रुग्णसेवा देते. आता जवळच आपला 15 फेब्रुवारी येतो आहे, तर 15 फेब्रुवारीला international childhood day cancer आहे, कॅन्सर डे आहे. तर त्यासाठी आपण हे महत्त्वाचे सत्र घेत आहोत. तर कॅन्सर म्हणजे काय? <clears throat> Basically आपल्या शरीरामध्ये रोज पेशींची वाढ होते आणि विघटनही होते. तर शरीरामध्ये तसं संतुलन असतं. ज्यावेळेस हे संतुलन काही कारणास्तव बिघडतं त्यावेळेस पेशी खूप जास्त प्रमाणात आणि खूप फास्ट वाढायला लागतात आणि या खूप विचित्रपणे वाढतात. त्याला आपण कॅन्सर म्हणजे कर्करोग म्हणतो. तर आता ह्याचे लहान मुलांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये तरी एन्व्हायरमेंटल चेंजेस, स्मोकिंग, अल्कोहोल हे जरी फॅक्टर्स असतील, लहान मुलांमध्ये असे काहीही कारण नाही किंवा माझ्या किंवा आईवडिलांच्या चुकीने काही होतं आहे का असं नाही. तर लहान मुलांच्या कॅन्सरचे काहीही कारणे नाहीत, अद्याप तरी मिळालेले नाहीत. तर आता लहान मुलांचे कोणकोणत्या प्रकारचे कॅन्सर असतात? दोन कॅन्सर मेन तुम्हाला खूप सिम्पल करून सांगते. एक रक्ताचे कॅन्सर असतात आणि गाठींचे कॅन्सर असतात. तर हे कसे ओळखायचे? तर रक्ताचे कॅन्सर ओळखण्यासाठी काही लक्षणे असतात. लक्षणे बघूयात आता आपण. तर त्याच्यामध्ये मूल पांढरं पडणे, मुलाच्या अंगावर लाल चट्टे पडणे, त्याला वीकनेस येणे, त्याच्यानंतर सारखा सारखा ताप येणे, खूप दिवसांचा ताप असतो हा, 15, 20, 25 दिवसांचा ताप असतो. मूल बारीक होतं, त्याची भूक कमी होते किंवा भूकच लागत नाही, बाळ खेळत नाही, खूप किरकिर करतं. तर ही रक्ताचा कॅन्सर म्हणजे ब्लड कॅन्सरची लक्षणे आहेत. पुढचं आलं सॉलिड ट्यूमर. सॉलिड ट्यूमर म्हणजे गाठींचे कॅन्सर. आता गाठींचे कॅन्सर कोणते कॉमन आहेत? तर मोस्ट कॉमन ब्रेन ट्यूमर असतो. आता ब्रेनमध्ये काही झालं तर काय होणार? झटका येणार, मूल सुस्त पडणार किंवा खूप चिडचिड होणार, चक्कर येणार. <clears throat> लकवा येणार. तर हे ब्रेन ट्यूमरचे सिम्पटम्स किंवा लक्षणे आहेत. पुढचा कॅन्सर आहे neuroblastoma, Wilms tumour. Wilms tumour म्हणजे किडनीचा कॅन्सर. तर किडनीचा कॅन्सर कुठं, त्याची गाठ कुठे येणार? पोटात येणार. त्याच्यानंतर काही कॅन्सर हे बोन कॅन्सर म्हणजे हाडांचे कॅन्सर असतात. तर मग हाडांचे कॅन्सर जिथे जिथे हाडे आहेत तिथं तिथे कठीण गाठ येण्याची शक्यता असते. पुढचा कॅन्सर रेटिनोब्लास्टोमा. रेटिनोब्लास्टोमा म्हणजे डोळ्यातला कॅन्सर. तर यामध्ये काय दिसतं आपल्याला? याच्या लक्षणासाठी आपल्याला काय बघावं लागतं की डोळे पांढरे दिसतात, म्हणजे बुबुळं जी असते आपली ती पांढरी दिसते. आपण लक्षणे बघितली, आता लक्षणांवर आई वडील लक्ष देणार आणि डॉक्टरांकडे आणणार. डॉक्टर काय करतात? डॉक्टर तपासणी करतात, फिजिकल एक्झामिनेशन करतात, गाठी बघतात, कठीण आहेत का बघतात आणि त्याच्यापुढे तपासण्या करतात. तर तपासण्या कुठल्या? रक्ताच्या तपासण्या असतात, बोन मॅरो ॲस्पिरेशन असतं, sonography, CT scan, MRI, PET scan या गोष्टी करून आपण इन्व्हेस्टिगेशन करून डायग्नॉसिस म्हणजे निदानापर्यंत पोचतो. आता निदान झालं, ब्लड कॅन्सर आहे का गाठींचा कॅन्सर आहे, तर जर ब्लड कॅन्सर असेल तर त्याची ट्रीटमेंट काय आणि गाठींचा कॅन्सर असेल तर त्याची ट्रीटमेंट काय. तर ब्लड कॅन्सर असेल तर त्याच्यासाठी किमोथेरपी असते, फक्त किमोथेरपी, त्याच्यात रेडिएशन किंवा सर्जरी लागत नाही. तर याच्यामध्ये जवळजवळ 6 महिने ते 2 वर्षापर्यंत ब्लड कॅन्सरची ट्रीटमेंट चालते. थोडे दिवस इंजेक्शन असतात, थोडे दिवस गोळ्या औषधं तोंडावाटे घ्यायचे असतात. पुढे आहे गाठींचे कॅन्सर. तर गाठींच्या कॅन्सरमध्ये शक्यतो किमोथेरपी प्लस सर्जरी आणि प्लस रेडिएशन या तिन्ही उपचारांचा समावेश असतो. आता हे तिन्हींची ट्रीटमेंट झाल्यानंतर आता आपण ह्याचा विचार करू की प्रोग्नॉसिस काय, म्हणजे बाळ कॅन्सर झाल्यानंतर बरं होण्याची शक्यता किती. तर हा कोणत्या प्रकारचा कॅन्सर आहे त्याच्यावर अवलंबून असतं. जर ब्लड कॅन्सर असेल तर त्याच्यामध्ये रिस्क असते की हाय रिस्कचा आहे की लो रिस्कचा आहे. लो रिस्कचा कॅन्सर हा 99% बरा होऊन जातो, पण जर हाय रिस्कमध्ये असेल तर तो 60 ते 70% बरा होतो. ह्याच्यासोबत अनेक कारणं आहेत. तुम्ही जर ट्रीटमेंट पूर्णपणे योग्यपणे व्यवस्थित घेतली, मध्ये उपचार कुठे थांबवला नाही तर आजार पूर्णपणे बरा होण्यासारखा आहे. इन्फेक्शन कमी झालं म्हणजे काय, इन्फेक्शन रोखण्यासाठी तुम्ही पूर्णपणे बाळाला स्वच्छ ठेवू शकता, ताजं अन्न खाऊ घालू शकता, उकळून थंड केलेलं पाणी पाजू शकता. तर काही गोष्टी आपल्या हातात आहेत त्या आपण करू शकतो. आता आपण जाणून घेऊ की लहान बाळांचे कॅन्सर म्हणजे 0 ते 18 वर्षापर्यंत कॅन्सर इंडियामध्ये, भारतामध्ये किती कॉमन आहे. तर जर आपण कम्पेअर केलं डेव्हलप्ड कंट्रीज लाईक अमेरिका, तर अमेरिकेमध्ये हे प्रमाण दरवर्षी त्यांच्याकडे 4 लाख पेशंट सापडतात.
तर आपल्या इंडियामध्ये 3 लाख पेशंट सापडतात आणि त्यामध्ये लहान मुलांचं प्रमाण म्हणजे 50,000, म्हणजे 1 मिलियनमध्ये 10 लाखांमध्ये जवळजवळ 200 ते 300 पेशंट लहान मुले आपल्याला कॅन्सरचे सापडतात. तर आता आपण हे म्हणजे जवळजवळ 3% प्रमाण आहे ॲडल्ट कॅन्सरपेक्षा. लहानांचे कॅन्सर कमी जरी असतील तरी ते बरे होण्यासारखे आहेत. म्हणून आपण हे स्ट्रेस करतोय, आपण ह्याच्यासाठी अवेअरनेस क्रिएट करतोय की आपण आपल्या बाळांना व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन त्यांना त्यांचं आयुष्य, म्हणजे जर आता कॉमन एज असेल आपलं की आपण 80 ते 90 वर्ष जगतोय, तर ती बाळं तितकी जगू शकतात. म्हणून कॅन्सरची ट्रीटमेंट घ्यावी, पूर्ण करावी आणि आपल्या बाळांना आपल्या पूर्ण आयुष्याचा आनंद द्यावा. यासाठी मी अवेअरनेस किंवा जागरूकतेसाठी हे तुम्हाला सांगते की तुम्हाला काहीही लक्षणे भेटली तर तुम्ही डॉक्टरांना येऊन भेटा, घाबरू नका, कारण कॅन्सर बरा होण्यासारखा आहे. एकदम मिनिमम एक 10 ते 20% कॅन्सर असे आहेत जे बरे होऊ शकत नाहीत. तर आता पुढची गोष्ट आपण बघू शकतो की प्रिव्हेन्शन. प्रिव्हेन्शन म्हणजे आपण काय करू शकतो, जर कॅन्सर होऊ नये आपल्या बाळाला असं काय काय करू शकतो? तर रेग्युलर चेकअप डॉक्टरांकडे, की ताप नेहमी नेहमी यायला लागला तर डॉक्टरांकडे जाणे किंवा आपल्या जन्मलेल्या बाळाच्या डोळ्यांकडे लक्ष देणे, अंगावर कुठे सूज आहे का बघणे, तर असं काही असेल तर लगेच डॉक्टरांना व्हिजिट देणे किंवा रेग्युलर वॅक्सिनेशन करू घेणे. आता हे ज्यावेळेस वयात येणारी पोरं असतात, पोरं पोरी असतात, तर त्यांना HPV नावाचं एक वॅक्सिन तुम्ही देऊ शकता, जेणेकरून गर्भाशयाच्या मुखाचा जो कॅन्सर आहे तो होऊ हा प्रश्न खूप जणांना पडतो की बाळाचा कॅन्सर किंवा मोठ्यांचा कॅन्सर हा अनुवंशिक आहे का? तर हा आजार अनुवंशिक नाही. हा आजार हा जेनेटिक म्युटेशननी होतो. मी जसं मगाशी सांगितलं की कॅन्सर काय असतो की पेशींच्या वाढींनी होतो. तर पेशींच्या वाढी या शरीरातमध्ये आपल्या जीन्स असतात, त्याचं म्युटेशन म्हणजे ज्याच्यात अदलबदल थोडासा जरी झाला एखाद्या इन्फेक्शननी किंवा एखादं रेडिएशन, खूप सनलाईटमध्ये एक्सपोजर झालं, जर ते आपण म्हणतो रेडिएशन्सनी, एक्सरेचे रेडिएशन, CT स्कॅनचे रेडिएशन, ह्याला जर खूप जास्त तुम्ही एक्सपोज झाला तर कॅन्सर होऊ शकतो. तर अनुवांशिक नाही. काही सिंड्रोम्स आहेत, ली फ्रॉमेनी सिंड्रोम किंवा न्यूरोफायब्रोमॅटोसिस, अशा हे जर सिंड्रोम असतील तर त्यांच्यामध्ये बाळांचे कॅन्सर कॉमन आहेत, पण अनुवांशिकता नाही. अनुवांशिकता कुठे येते? ब्रेस्ट कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सर. जर आईला ब्रेस्ट कॅन्सर असेल तर किंवा आजीला ब्रेस्ट कॅन्सर असेल तर बाळांना होत नाही, पण त्यांच्या काही स्पेसिफिक एजमध्ये कॅन्सर होण्याची शक्यता आहे. तर यासाठी सर्व्हिलन्स म्हणजे काय की तुम्ही नेहमी नेहमी डॉक्टरांकडे जाऊन चेकअप करून घ्या किंवा ब्रेस्टमध्ये गाठ आहे का, स्तनांमध्ये गाठ आहे का किंवा जड लागत आहेत का, हे तुम्ही घरच्या घरी चेक करू शकता. त्याच्यानंतर आपण हा एक मुद्दा बघूया की कशाने काय केल्याने कॅन्सर होऊ शकतोय आपल्या पुढच्या पिढीमध्ये? तर आपण बघतोय, मी जसं 20 वर्षापूर्वी बघत होते तशी जीवनशैली आता नाही आहे. जीवनशैली खूप फास्ट झाली आहे किंवा फास्ट फूडवर डिपेंडंट झाली, म्हणजे आपण घरचं अन्न खाण्यापेक्षा जास्त बाहेरचं अन्न खातो, तर ते कमी करावं. किंवा जे ॲडल्ट्रेटेड फूड आहे, पॅक्ड फूड आहे, जे पॅकेटमध्ये बांधलेलं फूड आहे तर ते खाऊ नका, किंवा पॉलिश्ड केलेलं फूड आहे तर ते खाऊ नका. त्यापेक्षा ज्याच्यामध्ये कस आहे, रोज जे आहारामध्ये पालेभाज्या असाव्यात, दिवसातून एकदा तरी एक फ्रूट पोटामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून ना तुम्हाला सत्व मिळेल आणि ते सत्व आणि अंगात रोगप्रतिकारशक्ती असेल तर तुम्ही कॅन्सर होण्याच्या आधी होऊ नये म्हणून पण काम करू शकता आणि झाला तरी तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली असेल तर तुम्ही कॅन्सरला चांगला लढा देऊ शकता. आता कॅन्सरच्या गंभीर आजारानंतर, एक टेन्शनवाल्या गोष्टींनंतर आपण छोटे छोटे आजार बघूयात की आपण कसं ट्रीटमेंट देऊन किंवा घरच्या घरी कसं बाळांना ठीक करू शकतो. तर बाकीचे कॉमन आजारांमध्ये मी मगाशी जसं सांगितलं, ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणे. हिमोग्लोबिन कमी झालं म्हणजे काय होतं, तुम्हाला बाळ कसं दिसेल? एक तर बाळ पांढरं दिसेल, पण ही खूप लेट समजेल तुम्हाला बाळ पांढरं पडलं. त्याच्या आधी काय होईल की बाळाचे रात्री पाय दुखतात, मग बाळ पाय झाडतं किंवा बाळ किरकिर करतं किंवा बाळाचं कशात लक्ष नसतं, त्याला अभ्यास करू वाटत नाही, किंवा बाळ माती खातं, बर्फ खातं, चपला चाटतं. तर ही सगळे ना आयर्न डिफिशियन्सी ॲनिमिया म्हणजे लोहाचे प्रमाण कमी असण्याचे सिम्पटम्स आहेत. हाताचे बोटं काळे निळे पडणं, अंग काळं पडणं हे B12 डिफिशियन्सीचे लक्षणं आहेत, किंवा हाताला पायाला मुंग्या येणं हे B12 डिफिशियन्सीची लक्षणं आहेत. तर ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपण काय करतो, तर घरगुती तुम्ही काय खाण्यामध्ये काही गोष्टींचा समावेश करू शकता. तर लोह कशात जास्त आहे हे ऐकूयात. लोह हे गुळामध्ये, खजूरमध्ये, टोमॅटोमध्ये, हिरव्या पालेभाज्यांमध्ये, गूळ शेंगदाण्याच्या लाडूमध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. तर ते त्याचं सेवन दिवसातून, रोज नाही खायचं हे, पण दिवसातून एक जरी पदार्थ ह्याच्यातला खाल्ला तरी ते तुम्हाला तुमच्या बाळासाठी योग्य असेल. त्याच्यानंतर B12चं प्रमाण कशात जास्त असतं? B12 जास्त तर नॉनव्हेजमध्ये असतं, पण तरीही आपले फ्रूट्स जे आहेत, ऑरेंज किंवा हिरव्या पालेभाज्या, याच्यामध्ये B12 आणि फॉलिक ॲसिडचा समावेश भरपूर असतो. तर हे झाले न्यूट्रिशनल ॲनिमिया. आता पुढचा ॲनिमिया बघूया. अप्लास्टिक ॲनिमियामध्ये ज्याच्यामध्ये रक्तच बनत नाही अंगात, म्हणजे बोन मॅरोमध्ये आपल्या लाल पेशी, पांढरे पेशी आणि प्लेटलेट बनतात. तर जर ह्या बनत नसतील काही कारणास्तव तर त्याला अप्लास्टिक ॲनिमिया म्हणतात. तर अप्लास्टिक ॲनिमियाची ट्रीटमेंट हे रक्त भरणं किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून घेणं हे दोनच उपचार आहेत. तिसरी ॲनिमियाची प्रकार आहे हिमोग्लोबिनोपॅथी, जे तुम्ही ऐकलं असेल ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये, इवन आपलं भारतामध्ये बरेच त्याच्यासाठी प्रोग्राम चालू आहेत. Thalassemia, sickle cell anaemia, तर याच्यामध्ये काय असतं की बाळाला आपल्याला दर महिन्याला रक्त भरावं लागतं. तर ते रक्त भरायला लागू नये किंवा बाळाला थॅलेसेमिया होऊच नये म्हणून काय करतात ना की अलीकडे आईचं आणि वडिलांचं दोघांचं HB electrophoresis या छोट्याशा तपासणीने खूप मोठा जीवनशैलीत फरक पडू शकतो. त्याच्याने काय होतं, आई आणि वडील जर ट्रेट असेल तर त्यांना थॅलेसेमिया मेजर हे बाळ होण्याची शक्यता खूप जास्त असते. तर ते होऊ नये म्हणून तुम्ही बाळ प्लॅन करताय त्याच्या आधीच तुमच्या दोघांची तपासणी करून घ्या आणि ते रिपोर्ट डॉक्टरांना दाखवून घ्या. बरं, आता तुमच्या बाळाला थॅलेसेमिया झालाच तर थॅलेसेमियामध्ये आपल्याला दर महिन्याला रक्त व्यवस्थितप्रमाणे भरावं लागतं आणि त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत त्याच्यासाठी काही गोळ्या औषधं आहेत ते डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित तुम्ही गोळ्या औषधं घेऊ शकता. तर यासाठी पुढचं आणि शेवटचं थॅलेसेमियासाठी बोन मॅरो ट्रान्सप्लांट, जर ते आईवडिलांसोबत किंवा भाऊ बहिणींसोबत जर HLA match झालं तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून घेऊ शकता. हे झाले ॲनिमियाचे प्रकार आणि ॲनिमियाचे उपचार. TV Maharashtra news यांनी मला आज एवढी मोठी संधी दिली आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी एक पाऊल उचललं, त्यासाठी धन्यवाद. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही स्फूर्ती चाइल्ड क्लिनिक, मंगळवार पेठ इथे दुपारी 2 ते 5 या दरम्यान मला येऊन भेटू शकता. आणि तसेच जर कॅन्सरबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर सिद्धेश्वर कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मी 5 ते 6 या वेळेत असते किंवा सकाळी 10 ते 11 या वेळेत असते, तर तुम्ही तिथे येऊन मला भेटू शकता आणि अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.